नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2089 क्विंटलची. किमान दर आहे 5500 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7580 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 6297 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7451 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 2480 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7221 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7041 रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा, आवक आलेली 65 क्विंटलची. किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती बीड जात आहे पांढरा, आवक आलेली 63 क्विंटलची. किमान दर आहे 6351 रुपये, कमाल दर आहे 7010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये. बाजार समिती राजुरा जात आहे लाल, आवक आलेली 38 क्विंटलची. किमान दर आहे 6395 रुपये, कमाल दर आहे 6720 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6685 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.